कसे आहे मंडळी? आज आपण करू खारी बुंदी आणि खाऱ्या शेवेचा चिवडा. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, हळद, मीठ, पाणी टाकून आपण बेसन पीठ मिक्स करून घेऊ. या पद्धतीने बेसन पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता झारीच्या साहाय्याने आपण शेव बुंदी काढून घेऊ. हे बघा, मस्त अशी बुंदी तयार होती. थोडं थोडं करून आपण सगळी बुंदी काढून घेऊ. हे बघा, खारी बुंदी तळून झाली. कुरकुरीत अशी खारी बुंदी आपली तळून झाली आहे. एका घमिल्यात बेसन पीठ घेऊ, हळद मीठ टाकून पीठ चांगलं मिक्स करून घेऊ. खारी शेव करतो त्यामुळं आपण तिखट काही घातलेलं नाही, फक्त हळद मीठ पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं. या पद्धतीने चांगलं मिक्स करायचं. हे बघा, पिठाचा गोळा तयार झाला. थोडं तेल लावून पिठाचा गोळा आपण तयार करून घेऊ. फिरकीला तेल लावून सोऱ्यात टाकू आपण, सोऱ्यामध्ये सेट करून घ्यायची. आता पिठाचा गोळा करून सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा. या पद्धतीने शेव काढून घ्यायची. सोऱ्या असा गोल गोल फिरवून शेव काढून घ्यायची. एक साईडनी शेव तळून झाली की तिला पलटी मारून दुसऱ्या बाजूनी पण तळून घ्यायची चांगली. हे बघा, मस्त अशी शेव तळून झाली. असं करून सर्व पिठाचे आपण शेव काढून घेऊ.
शेव आपल्या काढून झाली. बघा किती कुरकुरीत अशी शेव झाली. अशा पद्धतीने हे बघा किती मस्त शेव झाली. आपण तिला बारीक करून घेऊ हाताने. हे बघा किती कुरकुरीत अशी शेव झाली. त्यामध्ये खारी बुंदी घालून घ्यायची, मिक्स करायचं. मिक्स करून झालं. आता शेंगदाणे तळून घेऊ तेलात. शेंगदाणे चांगले लालसर तळून घ्यायचे, म्हणजे ते कुरकुरीत लागतात. या पद्धतीने तळून घ्यायचे. डाळवं तळून घ्यायचं. कापलेलं सुकं खोबरं तळून घ्यायचं. कढीपत्ता तळून घ्यायचा. आता आपण त्याचा मसाला तयार करू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, हिंग टाकायचं, हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. हे आता आपण जिरं मिक्सरला फिरून घ्यायचं. हे बघा अशी प्रकारे चटणी तयार होते. आता ती तेलात आपण परतून घेऊ. गॅस बंद करून चांगली परतून घ्यायची गरम तेलामध्ये, म्हणजे ती जळत नाही. या पद्धतीने ती चांगली भाजून घ्यायची. आता आपण चिवड्यामध्ये ती टाकून घेऊ. या पद्धतीने टाकायचं. ते गरम आहे म्हणून मी चमच्यानी हलवून घेते. आता हाताने आपण ती मिक्स करून घेऊ, म्हणजे ती चांगल्या प्रकारे शेवेला लागते. या प्रकारे लावून घ्यायची. हे बघा किती मस्त सर्व शेवेला लाल चटणी लागली गेली. मस्त चिवडा असा तयार झाला आहे. हा चिवडा मंडळी तुम्ही एकदा तरी घरी करून बघा. एकदा खाल तर वारंवार कराल. घरामध्ये सगळ्यांना आवडेल असा हा एकदम कुरकुरीत असा खारी बुंदी आणि शेवेचा चिवडा तयार आहे.